श्री सोमेश्वर महाराज की जय. श्री सोमेश्वर महाराज की जय. हर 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 हर.
मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक तीन ऑगस्ट रोजी भव्य दिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, श्रावण केसरी दोन हजार पंचवीस असं या मैदानाचं नाव असून हे पर्व तिसरं आहे. मित्रांनो, अजितदादा पवार युथ फाउंडेशन सोमेश्वर नगर आयोजित हे मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत.
आज तीस जुलै बारामती तालुका बैलगाडी संघटनेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय आबा मदने यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या औचित्य साधून आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेलो आहे. बैलगाडा संघटनेचे इतर हे बाकी सर्व पदाधिकारी आमच्या विनंतीला या ठिकाणी मान देऊन उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी सर सहर्ष स्वागत करतो आणि आदरणीय आबा मदने यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी भरपूर शुभेच्छा देतो आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय दत्ताबा जगताप यांना विनंती करतो की त्यांनी त्या ठिकाणी आबांचा शाल आणि शाल आणि हार घालून सत्कार करण्यात यावा.
मित्रांनो, आपल्या समेत या मैदानाचे आयोजक आहेत. नमस्ते, आपला परिचय द्या दादा.
नमस्कार. नमस्कार, मी तुषार राजकुमार सकुंडे. आज या ठिकाणी बैलगाडी शौकीनांना कळवण्यात आनंद होत आहे की आपल्या सोमेश्वर सोमेश्वर देवस्थानच्या श्रावणी यात्रेनिमित्त अजितदादा युथ फाउंडेशनच्या वतीनं सोमेश्वर नगर यांच्या वतीनं आपण हा बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. हे
दादा, हे मैदान किती तारखेला संपन्न होणार आहे?
हे मैदान तीन ऑगस्ट रोजी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे.
मैदानाचं ठिकाण काय, कुठे एक्झॅक्ट संपन्न होणार आहे?
मैदान हे चौधरवाडी या गावात होणार आहे.
ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेली?
चार ते पाच मैदान होऊन गेलेले आहेत आतापर्यंत आणि महाराष्ट्रात नामांकित फाटी आहे.
फाटी या मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची फक्त प्रांत साहेबांची आपली सही राहिलेली आहे, पण परवानगी आज संध्याकाळ किंवा उद्या सकाळपर्यंत आपल्याला मिळून जाईल.
अच्छा, त्याचबरोबर मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
आता हे जे मैदान आहे ते ओपन पद्धतीने होणार आहे.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
आता प्रथम बक्षीस आपण एक लाख रुपयाचं ठेवलेलं आहे व मानाच्या दोन ढाली आपण देणार आहोत. दुसरं जे बक्षीस आहे ते एकाहत्तर हजार रुपयाचं बक्षीस आहे, त्याला पण आपण मानाच्या दोन ढाली ठेवलेल्या आहेत. तसेच तिसरं बक्षीस हे एकावन्न हजाराचं आहे, त्याला पण आपण मानाच्या दोन ढाली ठेवलेल्या आहेत. चतुर्थ बक्षीस एकतीस हजाराचं आहे, तसेच अ, पाचवं बक्षीस ते एकवीस हजाराचं आहे, सहावं बक्षीस हे अकरा हजाराचं आहे आणि दहावं बक्षीस हे सातवं बक्षीस हे दहा हजार रुपयाचं आहे.
सातवं प्रवेश फी किती आहे दादा?
प्रवेश फी आपल्याला एक हजार रुपये आपण ठेवलेले आहे.
मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू झाली का?
हो, झाली ऑनलाईन.
अं, हे पर्व तिसरं आहे. इथून पाठीमागची जी दोन पर्व होती त्याला कशा पद्धतीने महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालकांनी प्रतिसाद दिला होता?
अतिशय अजितांच्या वाढदिवस वाढदिवस आणि व श्रावण यात्रेच्या निमित्त असल्यामुळे, तसेच या प- मैदानाचं नाव मोठं असल्यामुळे अतिशय उत्साहामध्ये बैलगाड्या शौकीनांनी नोंदणी केलेली आहे.
हा. काय आव्हान करता या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
आपण अ, म- सा- एवढं सांगू शकतो की हे मैदान महाराष्ट्रातील अ, नामांकित व गाजलेलं मैदान आहे आणि सगळ्यांनी मोठ्या संख्येने आपण सहभाग घेऊन या बैलगाडाचा आनंद घ्यावा एवढं विनंती आपण सर्वांना करतो.
हं. चालतंय, धन्यवाद.
मित्रांनो,
आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक रोहित यादव आहेत. नमस्ते दादा.
नमस्ते.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आले?
अ, श्रावण यात्रेनिमित्त अजितदादा युथ फाउंडेशन यांच्या वतीने हे मैदान आयोजित केले करण्यात आलेले आहे.
मैदानाचं ठिकाण कुठले, फाटी कुठली?
अ, ठिकाणी चौधरवाडीची फाटी आहे, चौधरवाडी गावातीलच.
इथं मैदान किती होऊन गेले?
आतापर्यंत बरेचसे या ठिकाणी मैदान होऊन गेले आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी होतात.
आता आपण वळूयात मैदानाच्या फाटीकडं. ते किती तास आहेत?
टोटल या ठिकाणी बारा फाट्या आपण क- केलेल्या आहेत.
मैदानाचं रान कसं आहे?
रान आपलं माती आणि कटणाचं रान आहे नाही का, उराटीची फाटी आहे.
अं, एकूण मैदानामध्ये किती तास आहेत?
बारा तास आहेत टोटल, एकूण आपण बारा तास केलेले आहेत.
टोटल फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
सोळा फुटाचं अंतर आहे दोन्ही फाटीच्या मध्ये.
अं, ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला?
पल्ला आपण साडेआठशे फूट या ठिकाणी पल्ला ठेवण्यात आलेला आहे.
परफेक्ट टेपने मोजलाय का पल्ला?
हा परफेक्ट टेपने मोजलेला आहे पल्ला.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हा पट्टी आपण ठेवलेली आहे सुट्टीच्या ठिकाणी.
तिथे कॅमेरा आहे?
तिथे कॅमेरा आहे खाली.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस दहा ते बारा गट सहज आरामात थांबू शकतात खाली.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
सातशे ते आठशे फूट जागा आपण ठेवलेली आहे पुढे बैल थांबण्यासाठी.
निकाल रेषेसमोर अं, एकूण किती कॅमेरे आहेत?
एकूण दोन कॅमेरे आहेत निकाल रेषेला.
त्याचबरोबर खाली झेंडा पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच म्हणून आमचे जे बारामती तालुक्याची आमची कमिटीची मिटिंग झाली त्यांच्या सूचनेनुसार आम्ही बारामती तालुक्यातील बाळासाहेब खुमने झेंडा पंचाचं काम त्या दिवशी करणार आहेत.
त्याचबरोबर मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मैदानाचं समालोचन संपदा वाघमोडे आणि आमच्या तालुक्यातील नाळे म्हणून ते दोघ जण करणार आहेत.
अं, मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
अं, शर्यत अड्डा हे आपले समीर मतकरांचे जे चॅनल आहे त्यावरून आम्ही करणार आहे लाईव्ह.
त्याचबरोबर या मैदानाला लाईव्ह प्रक्षेपणासाठी इंटरनेटची सुविधा देण्यात आली का?
हा दे- अं, देण्यात आलेली इंटरनेट सुविधा.
या मैदानामध्ये ज्या तांत्रिक त्रुटीत, अडीअडचणीत, अडथळेत ह्या सगळ्यांच्या उपाययोजना मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी लवकर सगळ्या पूर्ण केल्या जातील का?
जे आम्हाला बारामती तालुका संघटनेने जे सूचना आदेश असतील त्या सर्वांची पूर्तता करून आदल्या दिवशीच ते पूर्ण आपण नियोजन करू. त्यात
मैदानाच्या अं, दोन्ही बाजूला मैदान ज्या दिवशी संपन्न होणार आहे त्या दिवशी किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
एक साठ टक्के बॅरिकेड आपण करणार दोन्ही बाजूनी.
या अं, मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय?
असा कोणताच घटक मैदानासमोर नाही, बैलांना थांबण्यासाठी भरपूर जागा आहे.
त्याचबरोबर अं, अं, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे तर त्या या ठिकाणी खाद्य विक्रेते येणार आहेत, त्या खाद्य विक्रेत्यांना कोणत्या बाजूला स्टॉल लावायचे आहेत?
त्यांना एक मी एक आवाहन करू शकतो करू इच्छितो की त्यांनी पश्चिमेला बाजूला जेणेकरून बैलांना पळताना पुढे निकालाच्या पुढे अडचण येणार नाही याचा विचार करून एक थोडंसं लांब त्यांनी ते आयोजन करावं त्यांचं. स्टॉल टाका.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होईल त्या दिवशी या ठिकाणी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार का?
दिवसभर आपले अ, बारामती पंचायत समितीचे पशुवैद्यकीय अधिकारी येथे उपस्थित राहणार आहेत.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
ॲम्ब्युलन्स पण आपले बारामती पंचायत समितीच्या मार्फत आपले होळ जे आरोग्य केंद्र आहे तिथून ते उपस्थित राहणार आहे दिवसभर.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
पिण्याच्या पाण्याचा टँकर आयोजकाच्या वतीने आम्ही उपस्थित करणार आहे इथे.
त्याचबरोबर आजूबाजूला क्षेत्र आहे, त्या शेतकऱ्यांची कुठली अडचण आहे का या संदर्भामध्ये?
नाही नाही, इथं कोणतीच आपण आपल्यामुळं आपण मी पण शेवटी शेतकरी कुटुंबातला, या आपल्या आयोजकांमार्फत कुठल्याही शेतकऱ्याला या ठिकाणी अडचण होणार नाही, कुठल्याच त्यांना कुठला त्रास होणार नाही, याची पूर्णपणे जबाबदारी आयोजक घेणार आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि गाड्या ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करतात?
मी सर्व गाडी मालकांना, चालकांना एक आवाहन करू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर आपली ऑनलाईन नोंद करून घ्यावी आणि जेवढ्या जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धेचा आनंद घ्यावा.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हे सर्व मैदान आपले जे शासकीय सर्व नियम अटी व शर्ती त्यांचं पालन करून आणि आमची जी बारामती तालुक्यात संघटना आहे, जी महाराष्ट्राची संघटना आहे, त्यांच्या सर्व सूचनेनुसार, त्यांच्या नियमानुसार या ठिकाणी पार पडेल मैदान.
त्याचबरोबर या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिजे?
आणि निकाली पंच म्हणून आमच्या तालुका कमिटीतले अ, सर्व लोक असतील, पदाधिकारी.
पदाधिकारी.
आणि
त्याचबरोबर मैदानाच्या संदर्भामध्ये बऱ्याच जणांची शंका होती की म- मैदानाच्या फाटीच्या मध्ये अं, फाटी बंद करण्यात आली, त्यावेळी तास टाकण्यात आली होती, त्याची कशी काय उपाययोजना केली?
ते काय अ, आपल्या ट्रॅक्टरने पूर्ण उपाययोजना करून एकदम सरळ क्लीन तास केले सगळे.
फाटी करण्यात. चालते, धन्यवाद दादा. समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आबासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? अं, आयोजकांनी मोठ्या प्रमाणावरती चांगली तयारी केली, काय सांगाल याच्याविषयी?
तयारी तर काय सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, चौधरवाडीची फाटी उराडीची फाटी आहे आणि फाटीवर इथून मागं पाच ते सहा मैदान एक नंबर, म्हणजे सगळी टॉपचीच मैदान झाले.
हं.
रान सगळ्या बैलांना पळायला एक नंबर क्वालिटीचं आहे.
आबा, अं, या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला किंवा अं, कोणतंही गैरकृत्य केलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
ती गाडी बाद केली जाईल आणि ड्रायव्हरवर बंदी घात घालण्यात येईल.
अं, त्याचबरोबर त्या पद्धतीचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
पाच गटाचा.
एका वेळेस किती गट खाली जातील?
एक दहा गट.
त्यांना टाइम लिमिट किती असेल?
सात मिनिटाचा.
त्याचबरोबर अं, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
गटाला सामान उतरली तर अं, पुढे चाल दिली जाईल.
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
तर ते चिठ्ठी टाकून किंवा संगनमत.
संगनमत नाही झालं तर काय करणार?
चिठ्ठी टाकून.
त्याचबरोबर आबा, अं, लॉ हे ओपनचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबीचा जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो न- नियम आहे तोच राहील.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम असा आहे की लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीने नियम असेल.
हम्म हा असाच असा.
त्याचबरोबर एखाद्या गाडीवरील चालकाने फायनलला गैरकृत्य केलं तर त्या संदर्भामध्ये ऑब्जेक्शन घेतलं कोणी तर त्या गाडीला निकाल दिला जाईल का? ती गाडी रोख रकमेस अं, पात्र राहील का?
ती गाडी अं, जर ऑब्जेक्शन घेतलं तसं जर निदर्शन आलं तर ती गाडी बाद केली जाईल.
त्याचबरोबर अं, डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी?
दिवसभर जोपर्यंत हा की त्यांनी प्रूफ आणून दाखवायचा आणि त्याच्यावर नंतर कारवाई केली जाईल.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियमावली असेल? सेमीफायनल फायनल ड्रोन उपयोगात आणला जाईल का निकाल घेताना?
हो, ड्रोन राहणार.
आबा, अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याच्या वतीने आणखीन काय सूचना आहेत त्या मैदानाच्या संदर्भामध्ये?
आता आपण तर काय केलेलं आहे की तालुक्यातला ड्रायव्हर जर उभा राहिला निकालाच्या पुढं, अं, निकालातून गाडी जरी पुढे गेली आणि तो तिथं जरी उभा राहिला तरी त्याच्यावर बंदी तीन महिन्याची घालणार आणि बाहेरचा ड्रायव्हर असला तरी त्याच्यावर बंदी घालून ती गाडी आम्ही बाद गेल्या दोन मैदानात दिलेलीच आहे. तर हा म्हणजे अं, जे आमचे नियम आहेत किंवा उभा राहिला ड्रायव्हर तालुक्यात तर तीन महिने त्याच्यावर बंदी आणि बाहेरच्या तालुक्यात ती गाडी निकालास पात्र जरी झाली तर ती गाडी अं, बाद देऊन त्या ड्रायव्हरवर बंदी घालणार आहे.
आबा, सध्या पावसाची स्थिती काय आहे?
काय नाही, पाऊस नाही आमच्याकडे, पाऊसच नाही.
चालते, धन्यवाद आबा. मित्रांनो, आपल्या समवेत बारामती तालुक्यातील ज्येष्ठ बैलगाडी मालक दत्ता आबा जगताप आहेत, संघटनेचे पदाधिकारी सुद्धा आहेत. आबा आबा नमस्ते.
नमस्कार.
आबा, काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये? तुम्ही आज मैदानाची पाहणी केली,
मैदान एक नंबर आहे आणि पूर्वीपासून मैदान हे आमच्या भागातली एक नंबर होतात, त्यामुळं बाकीचा विषय काही येत नाही.
आव्हान काय करताल बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी मालकां चालकांना एवढंच आवाहन करू शकतो की गाडी सगळ्यांनी सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य करावं.
चालते, धन्यवाद आबा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे ज्येष्ठ उपाध्यक्ष व प्रसिद्ध बैलगाडी मालक दादासाहेब गायकवाड. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, तुम्ही या मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
एक नंबर तयारी केली, फाट्या पाळण्याजोग्या केल्यात, मस्तपैकी फाट्या आहेत पाळायला.
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल आबा?
लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी नोंद करून घ्या, कारण सकाळी लवकर मैदान चालू करून लवकर फायनल घ्यायचं नियोजन आयोजकांना द्या सर्व बैलगाडी मालकांनी.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.